नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो. मग सण कुठलाही असू दे, गौरी गणपती असू दे, आता संक्रांत तर जवळ आलेला आहे, संक्रांती असू दे, हळदी कुंकू असू दे किंवा लग्न सराई असू दे किंवा नवरीसाठी खास स्पेशल आपण झक्कास मराठमोळं उखाणं आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला शिकवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. अगदी पाच मिनिटामध्ये तुम्हाला झकास असे मी मराठमोळे उखाणे घेणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. उखाणा नंबर एक. नाव घ्या नाव घ्या, नावात काय असतं? लहानांचं मोठेपण, मोठ्यांचे थोरपण, थोरांचे मान, तोच आमचा स्वाभिमान. भरजरी शालू भरजरी शालू ठसठशीत चांदणे, भरजरी शालू ठसठशीत चांदणे, नाव घेते टिंबटिंब यांची कन्या. चंद्रकोर नथ मोत्याची डोरली, काचेच्या हिरव्या बांगड्या, काचेच्या हिरव्या बांगड्या हातात, चांदीची जोडवी पायात, चांदीची जोडवी पायात, हाच आमचा सौभाग्याचा खूण. उखाणा घेते टिंबटिंब यांची सून. आज आहे लग्न, आज आहे लग्न, लग्नाच्या मंडपात पंक्ती, पंक्तीत अत्रावळी, अत्रावळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, भातात वरण, वरणात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, टिंबटिंबरावांनी माझी, टिंबटिंबरावांची माझी, अखंड राहो सौभाग्याची जोडी. आता पुढचा उखाणा ऐकूया. पंढरपूरचा चुडा काशीचा विडा, पंढरपूरचा चुडा काशीचा विडा, मथुरेचं पान खायला छान, आंबा त्याच्या केला फोडी, आंबा त्याच्या केल्या फोडी, आईबापाची गोडी, समोर होती तुळशीची बाग, समोर होती तुळशीची बाग, बागेत बागेत होती सीता, सीताजवळ होती कळशी, सीताजवळ होती कळशी, त्यात होतं गंगेचं पाणी. आ टिंबटिंबरावांचं बोलणं म्हणजे अमृतवाणी. पुढचा उखाणा. आईसारखी माया जगात नसते कुणाला, आईसारखी माया जगात नसते कुणाला, टिंबटिंबरावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला. पुढचा उखाणा घेऊया. विद्या शोभते बुद्धीने, विद्या शोभते बुद्धीने, लक्ष्मी शोभते धनाने, विद्या शोभते बुद्धीने, लक्ष्मी शोभते धनाने, टिंबटिंबांच्या रा टिंबटिंबरावांच्या जीवावर जीवन जगते मान्य मानाने. पुढचा उखाणा. आग्रा खातर नाव घेते आशीर्वाद द्यावा, आग्रा खातर नाव घेते आशीर्वाद द्यावा, टिंबटिंबरावांचं नाव घेते आयुष्यभर सहवास लाभावा. पुढचं नाव बघूयात. मंदिरात वाहते फूल, मंदिरात वाहते फूल आणि पान, मंदिरात वाहते फूल आणि पान, टिंबटिंबरावांचं नाव घेते ठेव ठेवून तुम्हा सर्वांचा मान. पुढचा उखाणा. कपाळी लावली टिकली चंद्रकोर, कपाळी लावली टिकली चंद्रकोर, टिंबटिंबरावांसारखे पती मिळाले नशीब माझं थोर.
गळ्यात मंगळसूत्र, गळ्यात मंगळसूत्र, हातात हिरवा चुडा, टिंबटिंबरावांचं नाव घेते, वाट माझी सोडा. देव ब्रह्माच्या साक्षीने, देव ब्राह्मणांच्या साक्षीने बांधली साता जन्माची गाठ, देव ब्राह्मणाच्या साक्षीने बांधली साता जन्माची गाठ, टिंबटिंबरावांचं नाव घेते, सोडा माझी वाट. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, टिंबटिंबांच्या रावांचं नाव घेते, सौभाग्य माझे. पहाटे पहाटे झाडावर कोकिळा गाते स्वरात, पहाटे पहाटे दा झाडावर कोकिळा गाते स्वरात, टिंबटिंब टिंबटिंबरावांचं नाव घेते, येऊ द्या ना घरात. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, टिंबटिंबरावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. पैठणीवर शोभते मोरांची जोडी, पैठणीवर शोभते मोरांची जोडी, टिंबटिंबरावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. हळदी कुंकवासाठी बेत केला श्रीखंडपुरीचा, हळदी कुंकवासाठी बेत केला श्रीखंडपुरीचा, टिंबटिंबरावांचे नाव घेते, मान ठेवून तुम्हा सर्वांचा. शंकराच्या पिंडीवरती बेल टाकते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, टिंबटिंबरावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून. काचेच्या बशीत बदामी हलवा, काचेच्या बशीत बदामी हलवा, टिंबटिंबरावांचं नाव घेते, सासूबाईंना बाहेर बोलवा. एक निरंजन दोन वाती, एक निरंजन दोन वाती एक ज्योती, दोन वाती एक ज्योती, टिंबटिंबराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. पौर्णिमेच्या चांदणी उज्ज्वल प्रभा, पौर्णिमेच्या चांद चांदणी उज्ज्वल प्रभा, टिंबटिंब रा राव आहेत माझ्या सौभाग्याची शोभा. आकाशात चमकतो तारा, आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, अंगठीत चमकतो हिरा, टिंबटिंबराव आहेत माझा खरा दागिना. लावत होते कुंकू त्यात पडला मोती, लावत होते कुंकू त्यात पडला मोती, ते टिंबटिंबराव माझे पती, सांगा भाग्य मानू किती. हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, टिंबटिंबरावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, टिंबटिंबरावांमुळे माझ्या जीवनातला आला अर्थ.
सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, टिंबटिंबरावांना नाव घेते ऐका सर्वजण. निळे निळे पाणी हिरवं हिरवं रान, निळे निळे पाणी हिरवं हिरवं रान, टिंबटिंबरावांचं नाव घेते सर तुम्हा सर्वांचा राखून मान. पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी, पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी, टिंबटिंबरावांना टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. पैठणीवर शोभून दिसते ठुशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हातात मोबाईल कानात हेडफोन, हातात मोबाईल कानात हेडफोन, टिंबटिंबरावांचं नाव घेते ऐकतं कोण कोण. चहा देते करून, चहा देते करून, पेरू देते चिरून, चहा देते करून पेरू देते चिरून, टिंबटिंबरावांच्या नावानं कुंकू लावते करून. तर मैत्रिणींनो आणि ताईंनो, तुमच्यासाठी मी खास उखाणे आजच्या व्हिडिओमार्फत घेतलेले आहेत, तुम्हाला सांगितलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि त्यात जास्तीत जास्त तुम्हाला कोणता उखाणा आवडला तो कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. आणि एक छानसा आपल्या व्हिडिओसाठी छानशी एक कमेंट करा आणि चॅनलचा व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला छान छान असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. तर या संक्रांतीला किंवा लग्नामध्ये कुठल्याही कार्यक्रमामध्ये तुम्ही हे उखाणे घेऊ शकता. हळदी कुंकवालासुद्धा हे उखाणे घेऊ शकता. आणि उखाणे आवडले असतील तर पुन्हा एकदा सांगते की लाईक करा, शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत आणि तुम्हाला कोणता उखाणा आवडला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.